नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
दिनांक 6 जुलै 2024 रोजी अब्दुललाट येथील चैतन्य शिक्षण प्रसारक मंडळाच्या चैतन्य पब्लिक स्कूल येथे भारतीय लोकशाहीचे हुबेहूब चित्रण. चैतन्य पब्लिक स्कूल अब्दुललाट येथे विद्यार्थी प्रतिनिधी व मंत्रिमंडळ सार्वत्रिक निवडणूक 2024 घेऊन विद्यार्थ्यांना भारतीय लोकशाही, संविधान, मतदान प्रक्रिया समजावी या हेतूने प्रेरित होऊन संस्थेचे चेअरमन डॉक्टर दशरथ काळे सर व मुख्याध्यापक शरद काळे सर यांच्या सूचनेप्रमाणे तथा प्रशाला निवडणूक निरीक्षण अधिकारी सारंगी सर यांच्या अधिपत्याखाली विद्यार्थी निवडणूक मोठ्या उत्साहात पार पडली. या निवडणूकवेळी निवडणूक कक्ष अधिकारी म्हणून जगताप सर, बेलेकर सर, कुमठाळे सर यांनी काम पाहिले, तर केंद्रावरील सुरक्षेची जबाबदारी अमर कुंडले, कुलकर्णी सर, त्याचबरोबर अडसुळे सर, करण सर यांनी पार पाडली व प्रशाला बूथ प्रमुख म्हणून हुल्लोळी madam, Girimal madam, Naik madam, Madane madam, Dhumale sir, Prashant Kamble sir, Debaje sir, Sakte madam, Bhosale sir, Patange sir यांनी परिश्रम घेतले. या सार्वत्रिक निवडणूकमध्ये मुख्यमंत्री पदासाठी एकूण 8 उमेदवार व मंत्रिमंडळासाठी एकूण 30 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. एकूण 441 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. प्रशालेचा दहावीचा विद्यार्थी ओंकार पाटील भरघोस मतांनी विजयी झाला. यावर एकच जल्लोष उडाला. आपण थेट दृश्य बघत आहोत फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. विद्यार्थ्यांना मतदानाची प्रक्रिया, त्याचबरोबर भारतीय लोकशाहीचे एक सुंदर असे चित्रण विद्यार्थ्यांच्यामध्ये रुजावे यासाठी प्रशालेने हा उपक्रम राबविला. आपण मतदान कक्षावरील ही थेट दृश्य बघत आहात. त्याचबरोबर या मतदानाचा निकाल देखील मुख्याध्यापक शरद काळे सर यांनी दिला आणि याचबरोबर संपूर्ण प्रांगणात एकच जल्लोष झाला. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. अत्यंत आनंदमय व उत्साहपूर्ण अशा वातावरणात ही निवडणूक प्रक्रिया पार पडली व संपूर्ण प्रशालेमध्ये एक आनंदाचे असे वातावरण निर्मिती करून मुख्याध्यापक, चेअरमन सर व संपूर्ण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी ही निवडणूक प्रक्रिया पार पडली व एकच जल्लोष उडला. बघत राहा फक्त शिवराज न्यूज.